आठ महिने बेडवर होती. सतरा लाख रुपये ऑपरेशनला संपले. मुलुंडसारख्या फोर्टिस हॉस्पिटलला बारा दिवस I C यूमध्ये व्हेंटीवर होती. वीस टक्के बी पी झालेलं, ऐंशी टक्के केस गेली सांगितलेलं.
हे किती दिवसापूर्वी तुम्ही फेस केलं?
हे आत्ता गेल्या वर्षी याच महिन्यामध्ये चाळीस टाक्यांचं ऑपरेशन झालं. त्याच्यानंतर लगेच महिन्यानंतर कळलं की त्याच जागेवर हर्निया डिटेक्ट झाला आहे आणि पुन्हा सहा महिन्याने दुसरं ऑपरेशन करावं लागणार आहे. पुन्हा चार लाखाची सोय करा सांगितलं होतं.
बर, तुम्ही मग असं कोणता तो प्रसंग आहे की तुम्ही न्यूट्रिशनवर ट्रस्ट ठेवला किंवा तुमच्या वेलनेस कोचवर ट्रस्ट ठेवला आणि हा जो रिझल्ट आलाय, तर तो प्रसंग नक्की शेअर करा.
डॉक्टरांनी बाहेर पडतानाच सांगितलं होतं की तुमच्याकडे एकच पर्याय आहे, तुम्ही योगा क्लासेस जॉईन करा. आता गावासारख्या ठिकाणी राहून योगा क्लास कुठे लावणार, म्हणून यूट्यूब, फेसबुक सगळं चेक करत होती. त्याच्यानंतर मिस्टरांचे मित्र अरुण पाटील माझे कोच आहेत, त्यांचे स्टेटस पाहिले आणि त्यांनी मला स्वतःहून कॉल केलं होतं.
त्यांचे एक मिनिट मॅडम, कोच कोण आहे जरा उ- उभे राहा बरं. त्यांचे कोच अरुण पाटील सर कोण आहे? सर या इकडे तुम्ही पण या सर. त्यांच्यासाठी क्लास कंटिन्यू.
पहिलं सर्वप्रथम मी माझ्या कोचवर, कोचच्या पायावर डोकं ठेवून नमस्कार करते आणि आज त्यांनी मला ही जर्नी दाखवली. लगेच पंधरा दिवसातच मला समजलं की कुठेतरी माझी अवस्था वाईट होणार होती आणि माझ्या घरातले पण खूप टेन्शनमध्ये होते. जवळजवळ आम्ही दोघं पण महिना महिना उलटे सुलटे झोपतच नव्हतो, रात्र रात्र रडत घालवत चालली होते. आणि मग नंतर लक्षात आलं की न्यूट्रिशन पोटामध्ये गेल्यानंतर वर्कआउट केलं तरी पण विश्वास ठेवत नव्हती. सतरा दिवस वर्कआउट केलं आणि नंतर कोचनी म्हणाले की वहिनी वेळ मिळेल तेव्हा फोन करा, पण हे काहीतरी मला प्यायला सांगतील म्हणून मी काय त्यांना सतरा दिवस कॉल केला.
दवाखान्यात पैसे घालवले होते, चालू पण होतं, पण इथं ट्रस्ट यांचाही बसत नव्हता, पण ठेवल्यावर आयुष्य बदलले. पुढे ऐका.
सत्रह लाख रुपए उन्होंने ऑलरेडी खर्चा किया हॉस्पिटल में.
बरोबर सतराव्या दिवशी न्यूट्रिशन हातात आलं.
कितना?
बारा तेरा दिवसात त्यांनी न्यूट्रिशन मागून दिलं. वहिनी एकदा पिऊन बघा. प्यायली, प्यायल्यानंतर दुसऱ्या दिवशीच कळलं की शरीरामध्ये काय जादू होते. जी पाऊल टाकताना पण अडखळत होती, घरातले ओरडत होते मला चालताना लक्ष दे, बाईक चालवायची नाही वर्षभर सांगितलेलं, म्हणून मग फोर व्हीलर हे केली. पण नंतर लगेच महिन्यानंतर मी बाईक चालवायला लागली. माझं हार्ड वर्क होतं शेतीमध्ये, मी माशांची शेती करते, पन्नास पन्नास शंभर शंभर किलो कंटिन्यू मी वाहतूक करते गाडीवर. ते मी गेल्या वर्षभर अजिबात केलं नव्हते. मार्केटमध्ये एक वर्ष मी कोणालाच दिसले नव्हते. सर्वांना वाटलं होतं, गावामध्ये सगळीकडे बोंब झाली होती की सचिन भोईरची मिसेस, तिला कॅन्सर डिटेक्ट झाला आहे आणि बहुतेक ती काय वाचत नाही आहे.
मग हा जो तुम्ही तुमच्या पायावर उभा राहिलाय किंवा आज तुम्ही एवढं सुंदर पद्धतीनं तुमच्या अनुभवात एखाद्याचं आयुष्य बदलणार आहे, तर हे किती दिवसात रिझल्ट आला?
मला लगेच चार दिवसातच समजलं माझ्या शरीरामध्ये काय बदल होत आहेत ते. जे मी चालताना अडखळत होती, मला बसता बसताना त्रास होत होता, श्वास घेता येत नव्हतं, जिना चढताना धाप लागत होता, सगळ्या गोष्टी जे काही त्रास होत होते ते मला लगेच समजले की महिन्याच्या आत माझा विश्वास बसला की मी बरी होत आहे. आणि पहिल्याच महिन्यामध्ये मी माझ्या मावशी मामांना सगळ्यांना इथे जॉईन करून घेतलं.
येस, म्हणजे त्यांना महिन्याभरात खूप सुंदर वाटलं, आरोग्य मिळालं, आता भारी वाटतंय. नव्वद टक्क्याचा कॅन्सर तुमचा आता, म्हणजे तुमचं रुटीन चेकअप झालंय परत?
हो, रुटीन चेक चेकअप झालं. त्याच्यामध्ये वीस दिवसात कळलं की जो स्टोनचं ऑपरेशन सांगितलेला तो स्टोन पण माझा ऑपरेशनमध्ये पूर्ण स्टोन माझा गळालेला आहे.
येस, तर लक्षात घ्या, एक होप सोडलेली व्यक्ती म्हणजे येस येस सर एक मिनिट एक मिनिट. तर त्यांनी म्हणजे जगण्याची आशा, जगण्याची उमेद सोडून दिली होती. सर मला एक सांगा, त्या व्यक्तीचा किती दिवस फॉलोअप घेतला तुम्ही?
सर, कंटिन्यू आहे ना, त्यांना मी एक महिनाभर फॉलोअप घेत होतो. सुरुवातीला मी त्यांची जेव्हा लिंक पाहिली त्यांनी, त्याच्यानंतर मग त्यांनी मला विचारलं की स म्हणजे ते भाऊच बोलतात, त्यांनी विचारलं की हे काय आहे, तर त्यांनी सांगितलं एक लिंक पहा, तीन दिवस लिंक तुम्ही कंटिन्यू करा, त्याच्यानंतर तुम्हाला कळेल की ते काय असतं ते. त्याच्यानंतर मग त्यांनी कंटिन्यू तीन दिवस लिंक पाहिली. मी त्यांना नंतर फोन केला, मॅडम बोललो हे तुम्हाला कसं वाटतं आहे? मग त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की मला व्यव-, व्यवस्थित वाटते की मी जे सहा महिने झोपलेलं होतं तिथून मी आता जवळजवळ आठ दिवसामध्ये जे केलं थोडं बरं वाटलं. त्याच्यानंतर त्यांनी आपल्या न्यूट्रिशनबद्दल मला विचारलं, मग मी माझे कोच त्यांना मी गाईड केलं, त्या-, त्यांनी मला सांगितलं की असं असं आहे म्हणून. मग त्याच्यानंतर मग त्यांना मी गा-, गाईड केलं.
Yes, yes. म्हणजे जवळपास एक महिना त्यांनी पाठपुरावा केलाय आणि त्याच्यानंतर मॅडमने त्यांचं ऐकलं. एका दिवसामध्ये तुमचं कोणी ऐकणार नाही, परंतु ज्या व्यक्तीला गरज आहे ना त्याला सांगण्याचं काम आपले आहे. कारण अशाच मॅडम सारखे असे बरेचसे लोक आहेत की ज्यांना खरंच या आरोग्य फॅमिलीची गरज आहे, परंतु आपण त्यांना सांगतोय का नाही हे खूप गरजेचं आहे. येस,
येस, तर हा वैयक्तिक डिस्क्लेमर आहे, व्यक्तिपरत्वे वेगवेगळा येऊ शकतो, ही नोंद ठेवा. कोणीही डॉक्टर नाही, कोणीही तो गोळ्या औषधं देत नाही.
चलो इनको रिकॉग्नाइज.